लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी! खाते भरतील तब्बल पंधराशे रुपये, जाणून घ्या कधी? तुमच्यासाठी एक खास अपडेट आहे. लाडकी बहीण योजना अंतर्गत मे महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणखी सहा दिवस आणि पंधराशे रुपये तुमच्या खात्यात. राज्य सरकारच्या महिला हिताच्या लाडकी बहीण योजनेतून मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी तयारी अंतिम टप्प्यात आहे. विश्वसनीय सूत्रांकडून समजते की येत्या सहा दिवसांत महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदिवासी विकास विभागाने तब्बल तीनशे प पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी या योजनेसाठी वळ वळवला आहे. हाच निधी आता महिला_व_बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे निधी मिळण्यास आता फारसा वेळ लागणार नाही. या आठवड्याच्या अखेरीस तुमच्या खात्यात पैसे? होय, मे महिना संप संपायला अवघे काही दिवस उरलेत आणि त्यामुळे या आठवड्याच्या अखेरीसच हप्ता जमा होईल, अशी शक्यता आहे. मे आणि जूनहप्ता एकत्रही मिळू शकतो. जर मे मेचा हप्ता वेळेत जमा झाला नाही तर कदाचित मे आणि जून महिन्याचे तीन हजार रुपये एकत्रितपणे मिळू शकतात. त्यामुळे बँक खात्यावर लक्ष ठेवा.